आता एक मोठी बातमी येते पुण्यामधून. पुणे पोलिसांच्या म्हणण्यानुसार गौतमी पाटील गाडीमध्ये नव्हती. ज्या गाडीचा अपघात झाला तेव्हा गौतमी पाटील गाडीमध्ये नव्हती अशी बातमी आता समोर येते. त्यामुळे तिच्यावर कोणतीही कारवाई किंवा गुन्हा दाखल होऊ शकत नाही. त्यामुळे या अपघात प्रकरणात गौतमीला एक प्रकारे क्लीन चिटच मिळाली आहे.
अपघात प्रकरणी पोलिसांनी संपूर्ण Cctv footage तपासलेला आहे आणि काय नक्की समोर आलंय हे सांगण्यासाठी आपल्यासोबत डीसीपी सर आहेत. सर, काय समोर आलं आहे, किती फुटेज आपण तपासलेत?
याच्यामध्ये तो निघाल्यापासून ज्या घटनास्थळ म्हणजे अपघातस्थळ आहे त्या ठिकाणचे सर्व सीसीटीव्हीचे आहे, काही सीसीटीव्ही आपण तपासले आहेत, काही तपासण्याचं बाकी आहे. एकंदरीत याच्यावरून आपल्याला असं निष्पन्न होतं की हे जो अपघात झालेला आहे, अपघातामध्ये तो जो कार चालक आहे ज्याला आपण आरोपी केलेला आहे तो आपण निष्पन्न झालेला आहे, तर त्यांनी तो अपघात घडवून आणलेला आहे हे तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.
गौतमी पाटील या त्या गाडीमध्ये तेव्हा होत्या का, जे आरोप या कुटुंबियांकडून केले जात आहेत?
आपल्या सीसीटीव्ही कॅमेराज आणि बाकी साक्षीदाराच्या चौकशीवरून त्या ठिकाणी गौतमी पाटील त्या कारमध्ये नव्हती हे निष्पन्न झालेलं आहे. त्याच त्याचबरोबर हा जो अपघात झाला, अपघातावेळी हा फक्त कार चालक हा एकटाच त्या ठिकाणी कारमध्ये होता हे सुद्धा आपल्याकडे निष्पन्न झालेलं आहे.
सर, त्यांनी काय ड्रिंक केलेलं होतं काय आतापर्यंत मेडिकलच्या अहवालात समोर आलंय?
त्याच्या संदर्भात जेव्हा हा घटना झाल्यानंतर आपण तत्काळ त्या आरोपीला शोधून त्याला अटक करून पुढची कारवाई त्याच्यामध्ये केलेली आहे. त्याच्यामध्ये त्याचं मेडिकल जे आहे ते सुद्धा Sassoon हॉस्पिटलमध्ये केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्या रक्तामध्ये काही अल्कोहोलचा अंश आहे का त्या संदर्भात त्याचे Blood sample पण घेऊन ते सी एसाठी Forensic साठी आपण पाठवलेले आहेत. त्यांचा जेव्हा अहवाल आपल्याकडे येईल त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कळेल की नक्की अल्कोहोलचं सेवन होतं की नाही आणि होतं तर किती पर्सेंट होतं.
सर, सध्या ते रिक्षा चालक जे ज्यांचा अपघात झालाय ते पुण्यातील एका खासगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. त्याच्या संदर्भात काय पावलं उचलली जात आहेत आता, कारण ते सातत्याने आरोप करतायत की ही घटना घडल्यानंतर ज्या पद्धतीने ते सिरियस आहेत, Critical आहेत, त्याच्यासाठी?
नाही, याच्या संदर्भामध्ये पोलिसांचा रोल जास्त नाही याच्या, परंतु त्यांना याच्या घटनेसंदर्भामध्ये आपण जाऊन त्या ठिकाणी हॉस्पिटल प्रशासनाशी किंवा बाकी ह्या घटनेसंदर्भात जे जे लोक आहेत त्या सर्वांची चौकशी केलेली आहे आणि चांगल्यातले चांगले त्यांना उपचार मिळण्यासाठी, त्यांना लवकर बरे होण्यासाठी डॉक्टरांशी पण आमचा संपर्क आहे आणि हॉस्पिटल प्रशासनाशी सुद्धा आमचा संपर्क आहे आणि ते लवकरात लवकर बरे व्हावे अशी सर्वांची अपेक्षा आहे.
गौतमी पाटील यांनी या कुटुंबियांचा संपर्क झाला का, संवाद काही झाला का? कारण ते सातत्याने आरोप करतायत की अपघात झाल्यानंतर एकदाही तिने फोन करून विचारलं नाही, एक माणुसकी असते, कारण तिची गाडी होती, लाखो रुपये दररोज खर्च होत आहेत त्यांच्या उपचारासाठी.
नाही, या संदर्भात मला काही सांगता येणार नाही कारण माझ्याकडे ती माहिती नाही.
बरं सर, आपलं झालं काय गौतमी पाटीलशी या संदर्भात बोलणं? ती आलेली चौकशीसाठी समोर आलेली,
नाही, माझं काही बोलणं झालेलं नाही या संदर्भामध्ये.
पोलिसांकडे आलेली?
पोलिसांचे कदाचित चौकशी किंवा त्यांचा कॉल किंवा चौकशीमध्ये झाले असेल, परंतु पोलीस स्टेशनला बोलवलं नव्हतं अशी माझी माहिती आहे, परंतु माझं कुठलंही बोलणं झालेलं नाही.
अर्थात जर आपण बघितलं तर गौतमी पाटीलला या ठिकाणी Pune पोलिसांकडून Clean chit देण्यात आलेली आहे. अर्थात जेव्हा अपघात घडला तेव्हा ती गाडीत नव्हती, आतापर्यंतच्या या सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट झालेलं आहे. आणि जर आपण बघितलं तर जे आरोपी आहे, अर्थात जो चालक होता, त्याला पोलिसांनी अटक केलेली आहे आणि पुढं या ठिकाणी कारवाई सुरू आहे. कॅमेरामॅन राजेश बिडकर सह मी मिकी घई, Abp majha, Pune.
आता बातमी आहे नाशिकमधून. नाशिकच्या सात